छावा पिक्चरमुळे इतिहास समजायला लागला, खरं तर हे आपलं दुर्दैव. तर महाराष्ट्राची धुरा एक जाणता नेता devendrafadnavis सांभाळत आहेत, शिवेंद्रराजे भोसले. छावा पिक्चरमुळे इतिहास समजायला लागला हे मला दुःखदायक वाटतं. छावा पिक्चरमुळे इतिहास समजला हे आपलं दुर्दैव आहे. आपल्या पिढीला पिक्चरमधून इतिहास कळतोय. छत्रपती महाराजांचे अनेक किस्से आहेत, ते आताच्या पिढीला माहीत नाहीत, असं वक्तव्य सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं आहे. ते SANGLI मध्ये विसावा मंडळ SANGLI यांच्या वतीनं शिवोत्सव आणि हिंदू संघटन व्याख्यान कार्यक्रमात बोलत होते. आज या महाराष्ट्राची धुरा एक जाणता नेता devendrafadnavis सांभाळत आहेत. असे नेते महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यात काय हवे आहे हे त्यांना कळतं. त्याचे नेतृत्व राज्याचे आहे आणि आत्तापर्यंत झालेले नेते आपापल्या विभागापुरते मर्यादित होते, अशी टीकाही भोसले यांनी केली आहे. महाराष्ट्र घडवण्यासाठी छत्रपतींसारखे शासन, स्वराज्याची निर्मिती झाली पाहिजे आपण म्हणतो, हे कार्य आपणाला करायचं आहे. प्रायव्हसी हा विषय फार घातक आहे. आपण जे बोलतो ते मोबाईलमध्ये सेव्ह होते. कायदा कडक झाला आहे. कोण कुठेही बसून काही टीका टाकू शकतो, समाजामध्ये तेढ निर्माण करू शकतो, बदनामीकारक कोणी काही टाकतो.
शिवभक्त असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या सर्व मंडळाच्या आजी माजी आत्ताची मुलं असतील, ज्येष्ठ असतील, कारण शेवटी चाळीस वर्ष म्हणजे यांच्या आधीची पिढी पण या ठिकाणी असणार ज्यांनी हे सुरू केलं होतं, त्या सगळ्यांचं मला वाटतं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे की आपण हे सातत्य कायम ठेवलं. खरं म्हणजे आता मगाशी प्रास्ताविकात सांगितलं ते थोडं दुःख वाटतं, म्हणजे आपल्याला पण हे की बऱ्याच वेळेला आपल्या मुलांना हे जे सांगितलं की आत्ताच्या छावा ह्याच्यातनं काही गोष्टी कळाल्या, म्हणजे ही जरा दुर्दैवाची गोष्ट आहे की आपला इतिहास, दुर्दैवानं छत्रपतींचा इतिहास या महाराष्ट्राला एवढा ज्यांनी दिला, आज आपली जी मुलं आहेत म्हणजे आज जी वाढतात त्यांना पिक्चरमधनं कळतो, हे जरा वाईट वाटतं. आता आपल्याला गंमत वाटतं, ज्यावेळेला बाजीराव मस्तानी हा पिक्चर आला त्यावेळेला आपल्याला आठवते ते एक डायलॉग त्या ह्याचा आहे, रण म्हणजे मी सातारच्यावरनं मी सांगतोय, रणबीर कपूरचा एक डायलॉग आहे की मी सातारच्या शाहूंचा सेवक आहे. त्यावेळेला आमच्या साताऱ्यातल्या मुला मुलींना कळालं की सातारचे शाहू महाराज वेगळे होते आणि कोल्हापूरचे वेगळे होते. नाही तर आमच्या इथल्या आधी म्हणजे बऱ्याचशांना वाटतं की शाहू महाराज एकच होते, कोल्हापूरचे जे झाले, पण सातारचे शाहू म्हणजे संभाजी पुत्र शाहू जे होते हे त्यांनी सातारा राजधानी बसवली आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं त्यांच्या म्हणजे काय म्हणायचं राज्य च्या राज्यकर्त्याच्या ह्याच्यामध्ये मराठ्यांचं साम्राज्य किंवा स्वराज्य हे अटकेपार गेलं.
म्हणजे शाहूंच्या काळात खऱ्या अर्थानं अटक म्हणजे अफगाणिस्तानपर्यंत जे मराठी गेले हे शाहू महाराजांच्या काळामध्ये, सातारच्या शाहू महाराजांच्या काळामध्ये गेले. त्यावेळेला त्यांनी म्हणजे स्वतः त्यांनी काही फार लढाया केल्या नाहीत, कारण औरंगजेबानं त्यांना कैदेमध्ये त्यांच्याकडे ठेवल्यामुळं फार काही लढायाचं वगैरे, पण एक ज्याला आपण स्टेट्समन म्हणतो की, की कुणाला कुठं कधी पाठवायचं आणि कसं नियोजन करायचं किंवा आपल्याबरोबर असणारी लोकं ही योग्य ठिकाणी कशी करायची, हे शाहू महाराजांनी अतिशय योग्य पद्धतीने केलं. आणि पेशव्यांची पण नेमणूक ही त्यावेळेला शाहू महाराजांनीच केली, म्हणजे बाजीरावांची किंवा जी काही नेमणूक ही त्यावेळेला शाहू महाराजांनीच केली. त्यामुळं हे सांगण्याचं एक आहे की आपल्या पिढीला ह्या गोष्टी टीव्हीवरनं, पिक्चरमधनं, ह्याच्यातनं कळतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपल्याला बाकीचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही ठळक त्यांचे ते आहेत, पण असे अनेक किस्से आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत त्या आज सुद्धा आपल्या आत्ताची जी पिढी आहे त्यांना माहीत नाहीत किंवा त्यांना अजून त्याचा अभ्यास नाही. मी पुण्याला जी शिवसृष्टी तिथे उभी केली आहे त्यावेळेला त्याच्या पहिल्या ह्याच्यामध्ये अमित शहा साहेब त्याचं अनावरणासाठी, उद्घाटनासाठी आले होते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.